बनवून तयार झालाय बघा. काय मस्त घट्ट एक नंबर रस झालाय बघा. नमस्कार, चव गावाकडच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील गावरान पद्धतीनं आंब्याचा रस बनवणार आहे. आंब्याचा सीझन चालू आहे. आंबे खाल्ले भरपूर खावा, भरपूर मी रस करणार आहे. तुम्हाला आता करून गावाकडच्या पद्धतीनं बनवून दाखवणार आहे. त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. आंब्याच्या रसासाठी लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी घरच्याच शेतातले केशर आंबा आहे, चार आंबे घेतलेत. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, दोन विलायत्या घेतलेल्या आहेत त्या. आणि तुम्हाला जर गोड भरपूर आवडत असलं तर ही वाटी भरून साखर तुम्ही घेऊ शकता. ही पाच सहा माणसांना रस पुरेल एवढा आंबे आहेत चार, भरपूर रस निघतोय. आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. तर हे आंबे मी धुवून घेतलेलं आहे इथं स्वच्छ स्वच्छ पाण्याने आंबे धुवून घेतलेले इथं. आता ही रस कसा करायचा ती तुम्हाला दाखवते. ही आंबे धुवून पुसून घेतलेत. तर आता ह्याचं ही पुढचं काढायचं, कारण ही चीक असतंय. चीक जर गेला पोटात तर असं घसा ही जाम होतो, म्हणून हे असं काढून टाकून द्यायचं चांगलं. ह्या काही ही सगळ्या आंब्याचं मी अशी नाक नाक म्हणते ती, कुणी देठ म्हणते ती, हे असं काढून टाकायचं. आता ही देठ काढून झाले ती. आता ही असं चाकून मी कापून घेणार आहे असं. हो काही असं कापून घ्यायचं, सावकाश करायचं, लागल चाकू ही. हो काही असं ही सगळं आंबा मी असं चारी पण कापून घेणार आहे. परत त्यातला गर जे आहे ते असा काढून घेणार आहे. हो का, आंबा कापून घेतलं की असा गर कापून घ्यायचा. ही सगळं असं मी करणार आहे. आता ही चारी आंब्याचा आपण गर काढून घेतलेत, त्यात वाटीभर पाणी मिक्स केलेलं आहे. आता ही मिक्सरचं भांडं घेते. आणि तुम्हाला जरी मिक्सरातलं आवडत नसलं, अगर मिक्सर नसला तर आपल्या रवीनं पण असं ताक करायच्या करू शकता ही आंब्याचा रस. आणि मी आता मिक्सरातनं काढून दाखवते. आता ही साखर आणि विलायती ही ह्यात टाकते मिक्सरच्या भांड्यात. तुम्हाला गोड तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. आता ही गर आहे तर ती या मिक्सरच्या भांड्यात ओतून घेते. आता ही मिक्सरला लावून घेते. आता ही मिक्सरच्या भांड्यात ओतलंय, वरून झाकण झाकते. आणि जास्त वेळ ही करायचं नाही, लगेच होतंय.
ह्या काही मस्त असं मिक्सरवर एक जीव झालं बघा की गर्दी होतं ते आंब्याचं आता विरघळलं, साखर पण विरघळली, विलायती पण विरघळली. आता ही मिक्सर बंद करते. मस्त झाला बघा. हो का, आता ही काढून घेते एका भांड्यात. मस्त असा आपला मिक्सरमधून रस बनवून तयार झालाय बघा. काय सुद्धा हो का राहिल्या नाही त्या गर. हो का, ह्यात काढून घेते आता पातेल्यात. हो का, आता ह्या वाटीत खायला घेते. मस्त घट्ट एक नंबर रस झालाय बघा. हो का, जरा सुद्धा पातळ नाही काय नाही, एक नंबर रस झालेला आहे. आता ही रस घेतलाय. आता ह्यात वरून तुपाची धार टाकणार. तुम्हाला जसं आवडतंय, तूप नको असलं तर तुम्ही तूप टाकायचं नाही, आणि तूप आवडत असलं तर असं भरपूर तूप टाकायचं आंब्याच्या सीझनमध्ये. आणि हे असं, आणि ही चपाती पोळी सोबत ही रस खाऊ शकता. तिखट पाहिजे असलं तर मिरची तोंडी लावू शकता आणि राजम्याची उसळ पण तोंडी लावायला केलेली आहे. मस्त ही गावाकडच्या गावरान पद्धतीनं आंब्याचा रस जेवणाचं ताट बनवून तयार झालेला आहे. या जेवायला. बनवायची पद्धत कशी वाटली ती कमेंट बॉक्सवरून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.